जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
काय सांगता, गौतमीच्या मुखी जय जय श्रीराम. sabase katil gautami patil धुडगूस आणि धांगडधिंग्यासाठी प्रसिद्ध असलेली नृत्यिका गौतमी पाटलानं कोपरगावात माईक हातात घेऊन चक्क जय श्रीरामाच्या घोषणा देत एक आगळी वेगळी छाप निर्माण केली. कोपरगावमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांनी गुरुवारी वचनपूर्ती दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दहीहंडीच्या या कार्यक्रमात गौतमी पाटील हिचा देखील नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हा सोहळा पार पडलाय. या दरम्यान काही उत्साही प्रेक्षकांनी, तरुणांनी धुडगूस घातल्यानं त्यांना आवरण्यासाठी पोलिसांचे अक्षरशः नाकी नऊ आल्याचं बघायला मिळालं. काठीचा धाक दाखवत पोलिसांनी धुडगूस घालणाऱ्यांना आवरलंय. तसेच जाता जाता गौतमीनं जय श्रीरामाचा नारा देत जय जय श्रीराम म्हटल्यानं या निमित्ताने तिची एक वेगळी छाप उपस्थितामध्ये उमटली आहे. एकवीस आणि अकरा हजाराचे बक्षीस लावलेला दहीहंडी गोविंदा पथकाने फोडलाय. तसेच कार्यक्रम यशस्वी पार पडलाय. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी देखील डीजेच्या तालावर ठेका धरल्याचं बघायला मिळालं.
त्यांचं फार मोठं नाव आहे. अशा माझ्या लाडक्या बहीण गौतमीताई यांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने तो पार पाडतोय. आतापर्यंत आपण सर्वांनी एकदम शिस्तीमध्ये संयम ठेवून हा कार्यक्रम बघितला आणि तो पूर्ण पण करायचा आहे अशी विनंती या निमित्ताने करेन. जी काही या ठिकाणी कला गौतमीताई आणि त्यांच्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी साजरा सादर करताय, या कलेचा आपण सर्वांनी आदर ठेवून शेवटी या कलाकार म्हणून या ठिकाणी आपल्या कलाचं सादरीकरण या ठिकाणी करताय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. खरं तर आपण पहिला आशुतोष दादांचा आभार मानू, त्यांच्यामुळे मी आज तुमच्यापर्यंत पोहोचले, नाहीतर आले असते का सांगा. त्यांचे मनापासून आभार आशुतोष दादांचे. आणि खरं तर मी तुमच्या बाबतीत मी आल्यापासून मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की त्यांना कलाकारांचा खूप मान सन्मान आहे. ते कलाकारांचं म्हणजे मी आल्यापासून बघतेय, आमच्या व्हॅनिटी व्हॅन मध्ये जे पोरींना लागल त्या गोष्टी, त्या सगळ्या म्हणजे खाण्याच्या गोष्टी, नाश्त्यासकट सगळं काही त्यांचं मी आम्ही बरेच ठिकाणी कार्यक्रम करतो दादा, पण काही ठिकाणी नसतं. तर खरंच तुमचं मनापासून आभार. असंच प्रेम सर्व जनतेवर तुमचं राहू द्या, कायम माहिती राहणारच आहे आणि जनतेचंही तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही खूप मोठे मोठे.